नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. मंडळी, काल महाराष्ट्राच्या राजकारणासाठी अत्यंत काळा दिवस होता, कारण उपमुख्यमंत्री अजित दादा यांचा विमान अपघातामध्ये मृत्यू झाला आणि त्यानंतर राज्यातच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये एकच शोककळा पसरली. बारामतीकरांसाठी तर हा काळा दिवस होता आणि सर्वात जास्त सर्वात आक्रमक कार्यकर्ते हे बारामतीमध्ये बघायला काल मिळाले. अतिशय हळहळ. महाराष्ट्रामध्ये अशी घटना कधीही किंवा देशामध्ये कुठेही घडू नयेत अशीच आपण मनोकामना करूया. अजित दादा एक कणखर व्यक्तिमत्व, म्हणजे सकाळी सहा वाजता उठून रात्री दोन दोन अडीच अडीच वाजेपर्यंत काम करणारा जर कोणी नेता असेल तर ते नाव म्हणजे अजित दादा पवार. स्वभाव थोडा रागीट, अंगात शिस्त होती आणि सर्वात म्हणजे कामामध्ये अतिशय फास्टपणा जर कोणी असेल ते अजित दादामध्ये होता. काका शरद पवार यांच्या नेतृत्वामध्ये राजकारणामध्ये अनेक चांगले धडे अजितदादा पवार यांनी गिरवले. म्हणजे जवळजवळ सर्वात जास्त उपमुख्यमंत्री पद जर कोणी किंवा कोणाच्या नावावर असेल तर ते अजितदादांच्या अजितदादांच्या नावावरती होते. मंडळी, अजितदादा यांचा जन्म बावीस जुलै एकोणीसशे एकोणसाठ रोजी अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी या तालुक्यात झाला. एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये त्यांनी स्थानिक राजकारणात प्रवेश केला, म्हणजे जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल आणि यामध्ये काम करायला दादांनी सुरुवात केली. त्यानंतर अनेक निर्णय, शरद पवार हे त्यांचे काका होते, तर त्यांच्या निर्णयाचे साक्षीदार म्हणजे अजित पवार हेच होते. एकोणीसशे त्र्याण्णव एकोणीसशे त्र्याण्णव साली शरद पवार राज्याचे मुख्यमंत्री झाले. त्यावेळेस अजितदादांनी पहिल्यांदा मंत्रिमंडळात स्थान देण्यात आले व अनेक कामे त्यांनी सांभाळली, म्हणजे वित्तमंत्री असेल, त्यानंतर ऊर्जा, शेती यासह अनेक त्यांनी कामे बघितली. बारामती डेव्हलपमेंटमध्ये अजितदादा देखील खूप मोठा वाटा आहे. स्थानिक राजकारणात, जिल्हा राजकारणात आणि राज्याच्या राजकारणात अजितदादांनी सर्वोत्तम कामगिरी केलेली आहे. यात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजितदादा सर्वात जास्त वेळा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री झाले. म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार चोवीस मध्ये जवळजवळ सात वेळेस दादा राज्याचे उपमुख्यमंत्री झाल्याचा रेकॉर्ड आहे आणि हा रेकॉर्ड फक्त एकमेव याच माणसाच्या नावाला आहे. मात्र दादांचं एक स्वप्न होतं की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होणं, मात्र हे स्वप्न त्यांचं काही पूर्ण झालं नाही. तेवढी एक खंत मात्र ही महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये सुद्धा राहून गेली. अनेक कार्य, अनेक खाती त्यांनी सांभाळली. वित्त अधिकारी असेल, पी डब्ल्यू डी असेल, पाटबंधारे विभाग असेल, मात्र या प्रत्येक खात्यामध्ये दादांनी अगदी शिस्तप्रिय असं काम केलं. म्हणजे एकोणीसशे एकोणसाठ ते दोन हजार सव्वीस या संपूर्ण कालावधीमध्ये अजित दादा हे नाव महाराष्ट्राच्या कोपऱ्या कोपऱ्यामध्ये रोवलं गेलं. मात्र काल काळाचा आघात झाला आणि आकस्मिक दादांचा मृत्यू झाला. ही वाट ही बातमी खरंच मनाला शोकाकुल करणारे आहेत. अशा या दादांना संपूर्ण आमच्या टीमकडून पुन्हा एकदा विनम्र अभिवादन. धन्यवाद.